स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. YouTube family, जेवण झालं का? चाय पाणी झाला का सगळ्यांचा? या लवकर लवकर लाईव्हला.
पिटबुल वर्सेस गोर्जिला. चीटी वर्सेस गोर्जिला. मी चीटी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
हा, कारण की चीटीला चालू.
चहा पाणी झाला का तुमचा? कमेंट करून सांगा लाईव्हला सगळ्यांनी.
जाणार नाही.
नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
हो.
चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं या लाईव्हला. आणि तुम्ही सगळेजण माझा लाईव्ह कुठून पाहताय नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्हला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायचं विसरू नका. लाईक डन करा, मोबाईलच्या स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. अर्चना ताई नमस्कार. सचिन दादा तुमचं स्वागत आहे लाईव्हला. तुम्हाला पण नमस्कार. Like done, thank you. खूप दिवसांनी लाईव्हला आलात. तब्येत पाणी बरी आहे का? पाऊस पाणी आहे का लातूरला? स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. नवीन असताना तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. दाजी कुठे गेले आहेत? बाहेर गेले दाजी. दाजींचाच लाईव्ह आहे, मीच घेतलाय. बाहेर गेले, त्यांचा फोन होता घरामध्ये म्हणून मी लाईव्ह चालू केलाय. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. नवीन असताना तर लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी, चॅनल सबस्क्राईब करा. काय चाललंय बाकी सचिन दादा? तब्येत पाणी बरी आहे का?
वापस बोलते गाणे
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
रशियाचे.
यूट्यूब फॅमिली लाईक डन करा सगळ्यांनी लाईव्हला. आणि कमेंट बॉक्समध्ये या लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय नक्कीच कमेंट करा. दादू टीव्ही लावून बस.
यांच्यात आवाज येतो ना मग.
तब्येत बरी आहे हो का? बरोबर. सगळेजण बरे असले पाहिजे बाबा आपली यूट्यूब फॅमिली.
POK नाही.
निवांत आहे बघा ताई. हो का? बरोबर. काय चाललंय बाकी? चाय पाणी झाला का तुमचा? स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्ह सगळ्यांचं. लाईक डन करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, like done केलं, धन्यवाद.
लवजी.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
अगं ते नाही का गोरी
काय चाललंय बाकी यूट्यूब फॅमिली? कसे तुम्ही सर्वजण? आशा करते सगळे मस्त आणि मजेतच असताल. लाईव्हला नवीन असताल तर चॅनल सबस्क्राईब करा,
ते नाही का आणि आता कसं करतो तर गोची तू
लाईक करा, कमेंट करा. हो, लाईक करा, कमेंट करा सर्वांनी.
मग तुझ्या फोनमध्ये किती चार्जिंग आहे?
नाही जाणार आता.
Marathi.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा.
Marathi
नाही दोन कोणचे ते
Hello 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 hello, like कर दो, लाईव्ह को लाइक कर दो सब जन. स्वागत है आप सभी का लाईव्ह पे.
सायन्स के मजेदार कारनामे.
काय हे काय आहे सांगा बरं.
तू शांत.
सब करा, सब करा, लाईक करा लाईक. आणि नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्वागत आहे, स्वागत आहे. कवर आहे, हो बरोबर आहे, बरोबर आहे, कवर आहे हे. पुस्तकला लावायचं कवर आहे. लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी. Marathi महाराष्ट्र लाईव्ह आहे आपला आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
नाही
जसं काम बोलायला.
4 5 6. गाव कोणतं? आमचं गाव आहे जालना. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सर्वांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा.
म्हणजे किती छान आहे का नाही का छान. हे बघ बा, इथून इकडे बघ ना.
लाईक डन करा ना लाईव्हला.
इथून इतक्यात मेहंदी, इथून इतक्यात खाली.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा.
कोण आहे?
हाय दादा, स्वागत आहे तुमचं. लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. काय टाकलं हो तुम्ही?
बायकोने घेतला नाही का?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चाय पाणी झाला का तुमचा भावांनो? चाय पाणी झालाय का सांगा. आणि लवकर लवकर लाईव्हला या सगळ्यांनी, लाईक करा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला नवीन असताना तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक डन करा.
नाही.
ए मकडी मकडी, मकडी नाही हा, हे मुंगीला मकडी बोलताय.
हाय सर्वांना यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या यूट्यूब फॅमिली. लवकर लवकर लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. तिकडे जा ना, असं फिरून या तिकडे जाऊन. तुमचा 1:30चा टाइम आहे.
बघ हे सर हाय का नाही?
या लाईव्हला लवकर लवकर सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला यूट्यूब फॅमिली.
बघा थोडं झोप वाजली आज किती ना झोपले आज.
आज झोपायचा टाइम आहे.
वा, काय गेले काय रे?
दोन पाहिजे जाई ना पाच सहा तरी येऊ ना.
पागल इकडं.
हा.
जा ना तू. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा. चाय पाणी झाला का? हाय दादा, स्वागत आहे तुमचं.
द्या आता थोड्या वेळ.
काय करतो?
बघ बरं हे रिअल आहे का नाही? काय गेलंय? तुम्ही सांगा.
हो, हळसाय.
आता तुला एक मॅजिक बघायचे का आता? हे बघ. पाला फुले
हो झाला चहा. तुमचा झाला का चाय पाणी सगळ्यांचा? कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पाणी सांडन दादो. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा सगळ्यांनी.
पाणी काय?
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
हाय, नाही नाही नाही, हाय हाय. बस होते पाणी ना आता. पाणी काय हाय.
पण असं वाटतं पाणीच नाही. आता एक दुसरं
हाय यूट्यूब फॅमिली, या लाईव्हला लवकर. काय टाकलं का नो याय ना कोणी.
पागल रे.
तू टाक लावलं हाताने.
ए. बा अय आता आता नाही तो घुसणार होता.
नाही लागलं घरात नाही येत. नाही, घरात येतच नाही. काय प्रॉब्लेम आहे घरात काय माहिती बाबा. बाहेरच येत नाही.
हा काय केलं?